बाळंतीण बाईचा आहार कसा असावा म्हणजे सकाळचं किंवा रात्रीचं जेवण हे पचायला हलके, ताजे आणि गरमागरम असावे. त्याचप्रमाणे जेवणामध्ये पातळ पदार्थाचा समावेश असावा. बाळंतिणीने जेवताना प्रसन्न मनाने जेवावे, पाला मोडून कुस्करून खावे. जेवणामध्ये गरमागरम ज्वारीची, बाजरीची किंवा नाचणीच्या भाकरीचा समावेश असावा. त्यामुळे फायबर मिळते, पोट साफ होते. त्यानंतर मऊ शिजलेला इंद्रायणी किंवा बासमती तांदळाचा भात आणि त्यावरती साजूक तूप. तूप खाल्ल्यामुळे अन्नाचे पचन चांगले होते, बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. गरमागरम भातावरती तूप आणि त्यावरती मिरी पावडर. मिरी पावडरमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मिरीमध्ये अँटीव्हायरल आणि अँटीबॅक्टेरियल विरोधी गुणधर्म असतात, त्यामुळे सर्दी, खोकला, कफापासून बचाव होतो. बाळंतिणीच्या आहारात गरमागरम पालेभाजीचा समावेश असावा. मेथी, शेपू, पालक कोणत्याही प्रकारची पालेभाजी तुम्ही देऊ शकता. पालेभाजी बनवताना त्यामध्ये हळद आणि भरपूर लसणाचा वापर करावा आणि कमी तिखट बनवावे. पालेभाजी खाल्ल्यामुळे पोट तर साफ होते, त्याचप्रमाणे भरपूर दूध येते. जेवण झाल्यानंतर कोमट पाणी प्यावे आणि त्यानंतर मुखवास घ्यावा, ज्यामध्ये ओवा, बडीसोप, बाळंतशेपा आणि थोडंसं काळं मीठ टाकून, हळद टाकून भाजलेलं असेल, यामुळे पचन चांगले होते. आणि दोन्ही वेळेला जेवणानंतर बाळंत काढा घ्यावा. प्रसूतीनंतर सुरुवातीचे 10 दिवस बाळंत काढा नंबर 1 घ्यावा. दोन्ही वेळच्या जेवणानंतर 2 चमचे बाळंत काढा समप्रमाणात पाणी घेऊन घ्यायचा आहे, जेणेकरून गर्भाशयाचे आकुंचन होईल. 11 ते 20 दिवसापर्यंत बाळंत काढा नंबर 2 आणि त्यानंतर बाळंत काढा 3 नंबर घ्यावा. बाळंत काढा आयुर्वेदिक असल्यामुळे माझी आजी माझ्या आईला द्यायची आणि आई मला द्यायची, त्यामुळे माझ्या मुलीलाही मी हे बाळंत काढे दिलेले आहेत. मी इथे कोणत्याही ब्रँडचे प्रमोशन करत नाही, तर जे अनुभवातून आलेलं आहे तेच मी सांगितलेलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा बाळंत काढा जाणकार व्यक्तीच्या सल्ल्याने देऊ शकता. माहिती खरंच उपयुक्त वाटली असेल तर जास्तीत जास्त लोकांना ही व्हिडिओ शेअर करा.